नमस्कार. महाराष्ट्राच्या राज्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र दिसल्याने पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्या आहेत. कौटुंबिक कार्यासाठी जसे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, तसेच राजकीय पलटवार देखील एकत्र यावे अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याची चर्चा. यावर बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले की, गेली अनेक वर्षे ही चर्चा सुरू आहे. या चर्चांमध्ये माझ्यासारखाही सहभागी असतो. मी राज ठाकरे यांच्यासोबतही जवळून काम केले आहे. तर उद्धव ठाकरे माझ्या पक्षाचे प्रमुख आहेत. ठाकरे कुटुंबावर महाराष्ट्राचे जीवापाड प्रेम आहे, पण काही गोष्टींमुळे ते एकत्र येणे कठीण आहे, असे स्पष्ट मत त्यांनी मांडले आहे. एवढेच नाही तर ते पुढे म्हणाले की, राज ठाकरे यांचा एक वेगळा पक्ष आहे, तर आमचा उद्धव ठाकरेंचा पक्ष वेगळा आहे. राज ठाकरेंनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला आहे. त्यांचा पक्ष हा भाजपसोबत काम करतो. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे त्यांचे आयडल आहेत. पण आमच्या पक्षाचे तसे नाही. फडणवीस, मोदी आणि शहा हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. त्यांच्याबरोबर आम्हाला काम करता येणार नाही. महाराष्ट्र लुटण्यात, मुंबई लुटण्यात, मराठी माणसावर अन्याय करण्यामध्ये आणि शिवसेना फोडण्यामध्ये या तिघांचा मोठा सहभाग आहे. अशा लोकांसोबत जाणे हे महाराष्ट्राची बेईमानी ठरेल. दुर्दैवाने राज ठाकरे यांच्यासोबत राहतात. कुटुंब एकच असले तरी वैचारिक मतभेद आहेत, असे म्हणत त्यांनी ठाकरे एकत्र येण्याची शक्यता धूसर असल्याचे संकेत दिले आहे. तरीही एकत्र यायचे की नाही हा निर्णय दोन भावांनी घ्यायचा आहे, असे म्हणत आपली बाजू संजय राऊत यांनी मांडली आहे.